शोर सारी नगरी रे, सारी नगरी रे, आया बिरज का बांका, संभाल तेरी गगरी रे, ओ आया बिरज का।
मुलींच्या गोविंदा पथकानं मिळवला दहीहंडी फोडण्याचा मान. खरपुडी, तालुका खेड येथील के.डी.चोधरी पाटील इंग्लिश मिडीयम स्कूलमध्ये सालाबादप्रमाणे कृष्ण जन्माष्टमीचा उत्सव थाटामाटानं साजरा करण्यात आला. कृष्ण जन्माष्टमीसाठी सजवलेला पाळणा, त्या पुढील रांगोळी, नटून थटून राधा कृष्णाच्या वेशभूषेतील मुले आणि मुली सर्वांचे आकर्षण ठरले. स्कूलच्या प्रांगणामध्ये विद्यार्थी सहभागातून दहीहंडीची तयार केलेली प्रतिकृती सर्वांचं लक्ष वेधून घेत होती. स्कूलचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक के.डी.चोधरी पाटील व सौ आशालता चौधरी पाटील यांनी कृष्ण मूर्तीचे व कलशाचे पूजन केले. वाद्यांच्या तालात विद्यार्थिनींनी सुमधुर आवाजात कृष्ण जन्माच्या पाळण्याचे गायन केले. उंच बांधलेली आणि सजवलेली दहीहंडी जेव्हा मुलींच्या गोविंदा पथकानं फोडली, तेव्हा पाहणाऱ्यांच्या आनंदाला उधाण आलं. दहीहंडी फुटताच स्कूलचे विद्यार्थी विद्यार्थिनी स्कूलच्या प्रांगणात फिरकू लागले. गोविंदाच्या गाण्यावर मनसोक्त नृत्य करणारी स्कूलची मुले व मुलींच्या फुगड्या यामुळे स्कूलच्या प्रांगणामध्ये गोकुळ अवतरल्यासारखं वाटत होतं. स्कूलच्या दहीहंडी उत्सवात स्कूलच्या व्हाईस प्रिन्सिपल सौ रोहिणी गव्हाणे, स्कूलचे सुमारे नऊशे विद्यार्थी, सर्व शिक्षक वृंद, मोठ्या संख्येने पालक सहभागी झाले होते.
आपल्या भागातील महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. आणि तुम्ही जर आमच्या बातम्या फेसबुकवर पाहत असाल तर आजच आमच्या फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि फॉलो करा.